नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज माझ्याबरोबर एक अतिशय प्रथितयश आणि एक खूप मोठी व्यक्ती आहे, वैशाली देशपांडे ताई. नमस्कार वैशाली ताई.
नमस्कार.
मी साप्ताहिक जनमंगल आणि लोकव्रत प्रकाशनचा आज जो इथे द्वितीय पुरस्कार समारंभ आणि स्नेहसंमेलन असा छोटेखानी कार्यक्रम होता, तिथे आज ताईंना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं त्यांच्या कार्याविषयी आणि त्यांनी त्यांच्या जीवनात वनवासी कल्याण आश्रमाचं काम सुरू केलं, ते कसं केलं अशा त्यांनी आठवणी सांगितल्या. तर आपणही जाणून घेऊयात, ताई आपल्याशी बोलतायत, आपण ऐकूयात त्या काय सांगतायत.
वनवासी कल्याण आश्रम ही संस्था गेले 73 वर्ष पूर्ण भारतामध्ये वनवासी समाजाचा सर्वांगीण विकास म्हणून कार्यरत आहे. एवढंच नाही, भारतात तर आहेच, पण नेपाळमध्ये सुद्धा आपले 12 छात्रावास आहेत, 11 मुलांचे आणि 1 मुलींचे. 1952मध्ये जसपूर नगर, तेव्हाचं मध्य प्रदेश, इथे कल्याण आश्रमाची स्थापना बाळासाहेब देशपांडे यांनी केली आणि आज त्याचा वटवृक्ष जवळजवळ 14 आयामांमध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळतो. शिक्षा आयाम, युवा आयाम, महिला कार्य, लोककला, नंतर असे विविध 14 आयामांमध्ये आपलं काम चालतं. आणि या आयामाचं माझ्याकडे जबाबदारी सांगायची झालं तर महिला कार्याची माझ्याकडे संपूर्ण महाराष्ट्र आणि गोवा अशी 2 प्रांतांची जबाबदारी आहे. महाराष्ट्र म्हटल्यावर विदर्भ, देवगिरी, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असे 4 प्रांत पूर्ण महाराष्ट्रात येतात. तर मग काम काय काय असतं नेमकं? तर माझ्याकडे महिला कार्याची जी जबाबदारी आहे तर महिला शिबिरं घेणं, अभ्यासवर्ग घेणं, नंतर युवती चेतना शिबिर, कौशल्य विकास शिबिर किंवा किशोरी विकास शिबिर, संस्कार वर्ग, असं सगळं हे महिला कार्यामध्ये येतं. आणि महिला कार्य म्हणजे अजून एक विशेष सांगावं लागेल की जनजाती महिलांचा सर्वांगीण विकास, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यासाठी आपण प्रयत्नशील असतो.
ताई, कार्य तर खूपच छान आहे, पण मला तुम्ही मगाशी जी आतमध्ये तुमची आठवण सांगितली, सुरुवात तुमची कशी झाली ती माझ्याही प्रेक्षकांना तुम्ही जरूर सांगा, कारण ते खूप प्रेरणादायी आहे आणि अशी सुरुवात अनेक माझे प्रेक्षकसुद्धा करू शकतात, त्यांच्या जीवनात काहीतरी चांगलं काम ते उभं करू शकतील.
असंच एकदाचा प्रसंग होता. आमचं नुकतंच लग्न झालं होतं, तेव्हा आम्ही मोठ्या नंदेकडे आम्ही दोघेजणं गेलो होतो. तेव्हा परत येताना भुसावळवरून येताना खामगावला आमची बस थांबली आणि बस थांबल्यावर तिथे मला बस स्टँडवर एक महिला अशी दिसली. तिने फक्त अंगाभोवती एक बॅनर परिधान केलं होतं. आणि मी यांना म्हटलं सहज की तर तिला अंगावर नेसायला साडी पण नाही आहे, काय करायचं आपण, तर काय करता येईल? तर हे म्हणाले, बस एवढंच का, तुझ्या नंदेने जर इतकी छान साडी दिली आहे, तुला वाटत असेल तर दे त्यांना पटकन. आणि बाकीचे मी सुटकेस उघडली आणि साडी द्यायला सुरुवात केली तर अक्षरशः बाकीचे लोक बसमधले माझ्याकडे पाहत होते. माझ्या लक्षात आलं की सामाजिक काम करायला सुद्धा एक धैर्य लागतं, हिंमत लागते. पण माझ्या पतीची भक्कम साथ माझ्या पाठीशी असते नेहमी आणि तेव्हाही होतीच. त्यांच्या प्रेरणेनेच मी पटकन ती साडी काढून त्या महिलेला दिली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिने अगेच 10 मिनिटात आडोशाला जाऊन ती साडी नेसून ती आली आणि तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो पाहून लक्षात आलं, तो एक प्रेरणा होती की आपण काहीतरी काम केलं पाहिजे, वेगळं असं काहीतरी केलं पाहिजे. याशिवाय आमच्या घरात अगदी लहानपणापासून मी पाहते की संघाचे प्रचारक किंवा संन्यासी, साधू, कीर्तनकार, प्रवचनकार यायचे, निवास असायचा. त्यामुळे सुद्धा एक प्रेरणा मिळत होती की काहीतरी आपण केलं पाहिजे. आणि ती प्रेरणा म्हणजे आज जवळजवळ 25 वर्ष झाले आम्ही दोघंही जण वनवासी कल्याण आश्रमाचं पूर्ण वेळ काम करतो. आणि सांगायला अजून आवडेल की माझे यजमान लग्नाच्या आधी संघाचे प्रचारक होते गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यामध्ये.
वा, खूप खूप छान ताई, इतकं बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि मला खात्री आहे की अनेक तरुण तरुणींना असं वाटत असतं की मी कुठून सुरुवात करू, मला खूप आवड आहे समाजकार्याची, पण मी कुठे जाऊ, त्यासाठी डिग्री घ्यावी लागते का? तर it is all in your heart. पहिले मनातच तुम्हाला वाटलं पाहिजे, मनापासून वाटलं पाहिजे की मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि मी त्या समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे. तर ताईंकडे पाहून नक्कीच तुम्हाला प्रेरणा मिळेल. प्रेक्षक हो, ज्यांना कोणाला वनवासी कल्याण आश्रमाचं काम सुरू करायचं असेल तर त्यांनी जरूर आम्हाला कॉमेंट करून सांगा, मी ताईंपर्यंत तुमचा मेसेज नक्की पोहोचवेन. Thank you so much.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद ताई, धन्यवाद.